येवला शहरातील बहुचर्चित असलेली जनता नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित संस्थेचे संस्थापक चेअरमन दौलतराव शंकरराव ठाकरे याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पालघरीतून ताब्यात घेतले असून या थकबाकी असलेल्या ठाकरेने ठेवीदारांचे तब्बल एकोणतीस कोटी दोन लाख चारशे पंधरा रुपये बुडून अनेक दिवसांपासून पोबारा केला होता दरम्यान ठाकरेला ताब्यात घेतल्यामुळे अनेक ठेवीदारांना त्यांच्या ठेवी परत मिळण्याचा विश्वास निर्मा निर्माण झाला या व या प्रकरणात आणखी कोणकोण समाविष्ट आहे याचा तपास स्थानिक गुन्हे गुन्हे शाखा करत आहे येवला शहर पोलिसात एकूण पाच गुन्हे दाखल असून या कामगिरीसाठी नाशिकचे दबंग पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर अप्पर पोलीस अधीक्षक तकबीर सिंग सिद्धू उपाधीक्षक आर्थिक गुन्हे आर्थिक गुन्हे शाखेचे श्रीमती एम करंदीकर पोलीस निरीक्षक राजू सुर्वे पोलीस अंमलदार प्रवीण मसुळे कैलास काकड मोहन पवार तांत्रिक विश्लेषक हेमंत गिलविले प्रदीप बहिरम आदींच्या पथकाने हीर कारवाई केली डी एस फोन मराठी न्यूजसाठी दीपक सोलोने येवला